तर आता आम्ही पक्षी बघून आलो सगळे. तर आता वाघ बघायला चाललेलो आहे आणि तेच आता इतक्यात आवाज येत होता, पण मग आम्ही इकडे म्हटलं फोटोशूट करतो, कारण इतकी गर्दी ना, त्या गर्दीमध्ये बघताच येणार नाही. आता थोडंसं कमी झालेलं आहे. मग आता बघू वाघ आणि पुढचे कोणते कोणते प्राणी ते पण दाखवते तुम्हाला. याला या नाही कसं बोलायला, हा बघा काय करतोय.
आता एक स्किप प्लॅन करतो.
पण अजून मोठे असताना वेगळे ते, हे छोटे आहे वाटतं. हे ना? आम्ही आलोय झूला आणि खूप आवाज आहे, माईक लावला मी आता इतक्या. तर चला बघू म्हैसूरचं झू तुम्हाला पण दाखवते. कसं बोलायचं.
मी खूप एक्साइटेड आहे आता ॲनिमल्स.
हा, गर्दी बघू शकता, खूप सगळी गर्दी आहे. तर तो गेले तिकीट काढायला आणि तिकीट प्राइस आहे अडल्टचं 150 आहे, 120 आणि लहान मुलांचं 60 आहे वाटतं, काहीतरी आहे. वियान केअर एक्साइटेड आहे प्राणी बघायची तुला? हा, तर तुम्हाला पण दाखवते. ते बघू शकता झूचे तिकीट काढलेले आहे. तर आता इथून एंट्री आहे, चला. तर इथे मॅप बघू शकता, असं आहे, असं असं जायचंय आपल्याला. थांबा एक मिनिट, असं जायचंय ना. तो रंगीबेरंगी पॅरेट्स तुम्हाला पण दाखवते. यारा बघ त्या पॅरेट्स आहे, चला. हा लव बर्ड, चला. काय ए हॉर्नबिल, हॉर्नबिल, हॉर्नबिल इथे. हा, the great Indian hornbill येते.
त्याची चोक बघितली का?
मग बघू, तर बघू शकता इथे आहे हॉर्नबिल.
कोण देता?
काय आहे? ए आऊल आहे का? हा आऊल, दोन बसले. आऊल पाहा ना कसे बसले. इकडून ये.
हे सारस क्रेन. त्या तिकडे चला बघू. ओ my God, असं पाहिला सारस क्रेन. वाव, तो नाही का पाहिला होता याने. चला, व्हाईट पिकॉक. वाव, बघितलं व्हाईट पिकॉक असतो तुला नसतो म्हणे व्हाईट पिकॉक बघितला. चला इकडे.
हे बघ हे. काय लेझर स्टॉक वरती बसले खांद्यावर. मका पक्षी
ते खालताईच बघ ना कोणता.
वा वा.
हे बघ इथं दिसतोय एवढा तो व्हाईट.
तेव्हा तो बोलतो तोच ना
हा, रनर काय म्हणतात, Road runner.
road runner.
Oh my God, हे काय दिसतोय व्हिडिओ. हे
मग हा हे बघ आता, हे बघ याच्यात काय काय आहे. चला.
बघा इकडे,
मागे बघ तिकडे.
केला बघ इकडे.
हा. चला.
इतकी गर्दी झाली ना.
हे किती हे उलटे बसले, हे उलटे.
हा,
इथून चालेल.
पेचिनी त्या तिकडे.
आलू वडा नाही वाटत तुला?
हम्म.
इतकी गर्दी आहे ना बघायला, झू बघायला. चला आम्ही थोडस इकडे आलो मध्ये आणि म्हणजे ती गर्दी जाईल मग. तिथे वाघ आहे वाटतं, पक्षी तर बघितले. आणि आता मुलांना काय आहे इथे? ए वाव, फ्लेमिंगो तुम्हाला दाखवते. फ्लेमिंगो बघू शकता, तुम्हाला दाखवते, बघू शकता.
हे वरती अगं हे
स्पायडर
हे.
काढा आमचं. हे बघ, हे आणि ते
हे बघ खरं ते चल ते.
ते खालतंय किती काय मग त्यांना तेच ना, पाण्यातले ना ते, पाण्यात राहतात जास्त.
हे.
खालताई त्यांची मजा का खालताईची, जाड्या होऊन गेल्या खालताई सगळ्या. तर इथे बघू शकता किती ते ना याच्यातलं घर वाटत कार्टून मधलं. हा माझे फोटो काढा ना. तर आता आम्ही पक्षी बघून आलो सगळे, तर आता वाघ बघायला चाललेलो आहे. आणि तेच आता इतक्यात आवाज येत होता, पण मग आम्ही इकडे म्हटलं फोटोशूट करतो, कारण इतकी गर्दी ना, त्या गर्दीमध्ये बघताच येणार नाही. आता थोडस कमी झालेलं आहे, मग आता बघू वाघ आणि पुढचे कोणते कोणते प्राणी ते पण दाखवते तुम्हाला. चला, ड्रिंकिंग वॉटर आणि टॉयलेट, चाइल्ड फिडिंग वगैरे सगळे असे रूम केलेले आहे. खूपच छान. चला आता आपण चिता वगैरे बघू, मेन प्राणी. हे बघ आता इथे ना मेन होईल. आता इथे चिता वगैरे तुम्हाला दाखवते सगळं.
मम्मी आज बघितला.
तर विहान, कसं वाटलं तुला बघून? गर्दी ना खूप, म्हणून ऑड सीझनला यावं झू बघायला. का ऑड सीझनला
तो कसं बसला?
दिसत नाही ना.
एक मिनिट.
कियारा इकडे इतकी गर्दी, इतकं मोठं आहे ना झू. आणि ह्यावेळेस प्राणी काही झोपलेले, दुपारचा वेळ आहे. आणि इकडे वाटतं काहीतरी हे गोरीला का काहीतरी आहे, बघू आता दिसतो की नाही. या खूप मोठं आहे ना झू.
हा,
आणि lion, tiger सगळे झोपलेले होते, मग त्याच्यामुळे आता आम्ही हा त्याच्यामुळे बाकीचं बघतोय पक्षी वगैरे.
आता माकडं बघायचे. माकडं, गोरीला, बबून, गोरीला.
देखो क्या है.
ऐ, काहीतरी खातय का?
दिसला का?
हा.
चला चला चला.
थांबा मला.
चल तिकडे, चला तिकडे, त्या तिकडे, त्या बाजूने.
डॅडी बोलो.
ओ, तो बघा कसं बघतोय.
हा, तेव्हा त्याची काय काय करते
ते बघते का?
हे बघ, बघ ना.
बघितलं का?
बघितलं.
तो बघ ना तो.
दिसतोय ना मला, काय बोलताय तुम्ही?
हा, तर बघू शकता, गोरीला बघायला जास्त गर्दी आहे.
नाही.
तिथं बसलेला आहे, बघू शकता.
बाबा बाबा बघितलं का बया?
इथून चांगला दिसतो मग.
हा.
असं आता इथे गर्दी ना, सहल पण आलेली आहे, त्याच्यामुळे डेंजर आहे बाबा. कस तरी बघतोय आम्ही, कस तरी मी तुम्हाला दाखवते प्राणी.
बघ बरं.
हा, असं तरी तुमचा दिसला तिकडून. हेवा हेवा काय दिसतोय?
हा हा, करणार दोन.
काय केलं ना, तेवढंच होतं.
ए, काय खातोय का यारा? काकडी खातोय.
यांचा दाखव, इकडे बघ, इकडे बघा कसं. हा, असा.
हे यांच्या पण घेऊ.
हे ना, बघा ना इथे.
हा, काय करतोय? हा.
ओ, ते त्याला बघ.
बरं का, येईल बरं का आता. तो बघतोय दीपा, आता तिकडनं येईल बरं का.
हा
तेव्हा आता त्याच्या मागे
हा, बघू बरं.
हो,
या रविया.
तेव्हा तो आला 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 आता तो व्हाईट.
हा, बघू बरं.
बाबा.
ए, आला.
हम्म.
वो देखो गौरी को देख रहा है, वो गौरी को देख रहा है.
नाही नाही.
नाही नाही, तिथं गेलं ना तो. तिथं गेला ना आता तिथं येईल. ते बघताय दोन्ही.
हा.
नाही, ते बोलला असेल तो काय का थोडं. चला
भारी दिसतोय ना, बघ ना रे, कसं चालतं.
इथे येत असतील, इथे बसत असतील.
हा.
तो तिथे चालला का?
नाही येत ना.
अगं काच आहे, काच आहे ते. काच आहे.
तू कसं बघला?
काच आहे तिथे.
मी आम्हाला ना गोरीला दिसला आणि कसा होता गोरीला? चाललोय रायनोसॉरस म्हणजे गेंडा बघायला, फर्स्ट टाइम बघणार. इकडे पण काहीतरी आहे, इकडे बघू काहीतरी.
दगडाच्या मागे.
बघू शकता रायनोसॉरस गेंडा. बापरे, कसं यार
हो बाबा,
कियारा काय ग? कियारा कियारा काय आहे? गेंडा.
ते नको.
हो, किती मोठं राहतो हा.
इकडे पण आहे खाली. हा, खाली पण आहे.
ते इकडे केलं होतं.
असं त्याला काय होत धडक दिवशी वाटत असेल.
एवढे मोठे राहतात बापरे.
उचलू का? उचलायचा? बघितलं का या?
हा, तिथं पहिल्या वेळेस बघितलं.
चला.
तर मस्त झेब्रा बघितला, बघू शकता.
ते झिब्रा तर जाऊ दे.
चला चलो, काय आता
औरंगुटान हे बघ ते
इथे लुई येतो, लुई.
हे तिथे वरती दिसतो. त्या घरात घरात घ्या, त्या घरात.
हा
हो ना, खाली काय करते?
वेगळीच आहे ना.
उलट पडला. दादा
कियारा कियारा काय ग? बेर आहे ना, बेर.
हीच आहे.
ते किती कोल्हे उल्फ आहे का?
कोल्हा नाही बोलते.
म्हणतात.
हा उल्फ आहे.
कोल्हा
हे कधी झोपले तिथे? कियारा लाइटिंग लागत असेल इथे काय वेळ. मी लाईन सफारीला गेली तेव्हा खूप हरणं बघितले होते, आता काही वाटत नाही, पण तरी दाखवते. इथे हरण आहे, बघू शकता भरपूर.
बघितले ना आपण, खूप बघितले होते.
खूप बघितले आपण म्हणून बघायची.
विहान कुठे गेला?
बघू शकता इथे. चलो, तुम्ही बरोबर शर्ट घालतात ना?
हे बघ, अजून 2 किलोमीटर आहे.
बापरे, पूर्ण 4 किलोमीटर मध्ये फिरले म्हणजे झालेला आहे.
चला फास्ट फास्ट.
एका दम लागतो त्या टोकावरून तर ह्या टोकापर्यंत. हरण खूप बघितले इथे, हरणांच इथे नुसतं या साईडला सांबर आहे, सगळे बसलेले. शकता सांबर आहे, सिंगानवाले.
हे बघ ते शिंग बघ किती बघ.
चला.
आपल्या ना आपल्या याच्यात आपल्या घरी आलो.
हा.
हा दीपा, हे किती वाजले बघ.
गेली भारी बुट्टे बुट्टे.
कस्तुरी मुरुग येतो.
हा, याच्यातच राहत, याच्यातच राहत ना मग कस्तुरी. शे हे पा, एकदम छोटेसे ना. बघितले किती हरणांचे प्रकार बघ, एकदम छोटे हो वेगळेच. वाव, बघायला इथं भेटले वेगवेगळे अशी सगळे प्राणी वेगळे इथं पिल्ले.
कबूतर पण आहे.
विहान, जंगल बुक मध्ये बघितलंय ना तू? काय नाव असं त्याचं?
मिरकेट.
नाही ना दीप, त्याच्यात नाव काय असतं? बुंबा काहीतरी वेगळं असतं काहीतरी.
त्याच्यामध्ये कसं खेळते बघ.
आहे आला.
असं आता उभा राहील हा.
हो,
ते काहीतरी आवाज येतोय. तो मस्त उभा राहतोय पण. याला विहान बघ कसं उभा राहिला. हा बघा काय करतोय.
आता एक स्किप प्लॅन करतो.
पण अजून मोठे असं ना वेगळे ते, हे छोटे आहे वाटतं. हे ना?
पीक पीक.
भारी आहे एकदम.